ईस्टर्न एक्स्प्रेस वेवरती वाहतूक कोंडी झाली आहे. ठाण्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या आनंद नगर या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाला. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी कोंडी झाली, त्यामुळे कर्मचाऱ्यांना लेट मार्क लागणार आहे. आपण हे दृश्य पाहू शकतोय. Saam टीव्हीची खरं तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. यामध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असल्याचं आपण पाहतोय. ठाण्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवरती हे ट्रॅफिक जाम झालेलं आहे आणि त्यामुळे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी निश्चितच या कर्मचाऱ्यांना आता लेट मार्क लागणार आहे. ठाण्याहून मुंबईला जाणारा हा रस्ता आहे ज्या ठिकाणी ही वाहतूक कोंडी झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. तर आनंद नगर चेकनाक्यावरून आमचे प्रतिनिधी विकास काटेंनी आढावा घेतला, बघूया.
ठाणेकरांना पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने जात असताना आज सोमवारच्या दिवशी आपल्याला बघू शकतो की वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. ठाण्यावरनं मुंबईच्या दिशेने जात असताना दुसरीकडं वाहतूक कोंडीचा त्रास आज सकाळपासूनच जाणवत आहे. लांबच्या लांब अशा रांगा ठाण्यातल्या आनंद नगर चेकनाका या ठिकाणावरून लागल्या आहेत. मुलुंडचा जो काही टोल नाका आहे तिथपर्यंत या रांगा आहेत. तसेच या ज्या काही रांगा लागल्या आहेत त्यामुळं जे ठाण्यावरनं मुंबईच्या दिशेने जाणारे मुंबईकर त्यांना आपलं ऑफिस गाठण्यासाठी आज नक्कीच उशीर होणार आहे. कारण की जरी पाऊस असला तरी जे काही रस्त्यावर जे खड्डे आहेत या खड्ड्याच्या बरोबरच जे काही मेट्रोचं काम सुरू आहे याचा फटका जे काही सर्वसामान्य ठाणेकर आहेत किंवा मग जे काही मुंबईला जाणारे चाकरमाने त्यांना बसलेला आहे. विशेष म्हणजे ही जी काही वाहतूक कोंडी आहे ही रोजचीच आहे. वाहतूक पोलीस या ठिकाणी जरी नियोजन करत असले तरी दरवेळेस असा फटका बसत असतो. आज सोमवारचा पहिला दिवस असल्यामुळं नक्कीच याचा जो काही फटका आहे हे जे काही सर्वसामान्य ठाणेकर आहेत किंवा मग जे काही मुंबईला जाणारे ठाणेकर त्यांना बसलेला आहे. वाहतूक पोलिसांच्या वतीने जर नियमन सुरू असलं तरी देखील दुसरीकडं वाहतूक कोंडीमुळं मात्र जे काही वाहन चालक आहेत किंवा वाहनधारक आहेत ते बेजार झालेले आहेत. Vikas Kate, Saam T V news, Thane.